अक्कलकोट तालुका अंतर्गत तानवडे आणि खेडगी प्रचारापासून अलिप्त दिसत असून कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे.
अक्कलकोट तालुक्यात भाजपला तसं अनुकूल वातावरण, परंतु अलीकडच्या काळात भाजपचा बूथ लेव्हल कार्यकर्त्यांचा मेळावा असो किंवा अन्य कुठल्याही भाजपच्या कार्यक्रमांमध्ये तानवडे आणि खेडगी या दोन घराण्यातील कुणीच दिसून येत नाहीये. भाजपचे माजी आमदार बाबासाहेब तानवडे यांचे पुतणे तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आनंद तानवडे आणि अक्कलकोट नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी हे सध्या प्रचारापासून अलिप्त असल्याचं चित्र अक्कलकोट तालुक्यात दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून आमदार राम सातपुते हे रिंगणात आहेत. प्रचाराला सुरुवातही झाली आहे. अक्कलकोट तालुक्यात भाजपची पायमुळं रुजवून भाजपला आमदारकीपर्यंत नेण्यात स्वर्गीय बाबासाहेब तानवडे यांचा सिंहाचा वाटा आहे हे विसरून चालणार नाही. तर अक्कलकोट शहरात खेडगी घराण्याचं वलय आहे. स्वर्गीय शिवशरण खेडगी हे नगराध्यक्ष होऊन गेले. त्यांच्या पत्नी शोभा खेडगी याही नगराध्यक्षा होत्या. त्यांचे सुपुत्र बसलिंगप्पा खेडगी हेही नगराध्यक्ष होते. एकाच घरात तीन वेळास नगराध्यक्षपदाची संधी मिळणं ही सोपी गोष्ट नव्हे. अक्कलकोट शहरात खेडगी घराण्याला मानणारा वर्ग आहे. त्यांना बाजूला सारणं भाजपला एवढं सध्या सोपं नाहीये. तानवडे परिवार हा तसा मूळ भाजपचा, परंतु आता त्यांचाही फारसा विचार पक्षात केला जात नसल्यानं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आनंद तानवडे हेही सध्या प्रचारापासून अलिप्तच आहेत. काही महिन्यांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना तानवडे आणि खेडगींना सामावून काम करण्याची सूचना दिली होती. आता भाजपच्या कुठल्याही बैठकीत तानवडे आणि खेडगी दिसून येत नाहीत. त्यांना पक्षाच्या बैठकीला आमंत्रणही मिळत नसल्याची खंत त्यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळं अक्कलकोट भाजपमध्ये खेडगी आणि तानवडे यांची उणीव दिसून येत आहे.